आम्हाला संरक्षण द्या, जीवे मारण्याच्या धमकीनंतर श्रीपाद छिंदम आक्रमक, जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार. ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मध्ये लोकशाहीची गळचेपी करणारा संतापजनक प्रकार उघडकीस आला. हत्ती या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले उमेदवार श्रीपाद शंकर छिंदम यांना प्रचारादरम्यान गोळ्या घालून ठार मारू अशी थेट धमकी देण्यात आल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला. मोहनबाग दिल्ली गेट परिसरात प्रचार सुरू असताना भाजपचे उमेदवार महेंद्र बिज्जा, त्यांचे नातेवाईक तसेच जितेंद्र बिज्जा, संजय ढोणे, अजय ढोणे, ऋषिकेश ढोणे, अभिजित ढोणे आणि 50 ते 100 कार्यकर्त्यांनी एकत्र येत छिंदम यांचा प्रचार रोखला. प्रभागात जास्त फिरलास तर गोळ्या घालून संपवू अशी उघड धमकी देत निवडणुकीतून माघार घेण्याचा दबाव टाकण्यात आला, असा आरोप छिंदम यांनी केला. या गंभीर घटनेबद्दल 6 जानेवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार इंगळे आणि मुदस्सर शेख यांनी केली.
आज 6 तारखेच्या दिवशी मी सकाळी प्रभागामध्ये मोहनबाग परिसरामध्ये नागरिकांच्या भेटीगाठी घेत असताना प्रचारादरम्यान माझ्या कानावर आलं की सदर तोफखाना भागामध्ये एक शंभर गल्ली परिसरामध्ये पैशाचं वाटप चालू आहे. त्यामुळं मी त्या परिसरात गेलो आणि तिथं त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं ते वाटप चालू होतं आणि त्याच्यासाठी विरोध केला तर त्यांनी 100 ते 200 लोक तिथं बोलून घेतले आणि प्रचारादरम्यान सुद्धा मला त्यांनी अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे आज मी प्रचार करत असताना त्यांचे लोक तिथं आले. मी प्रचार करत असताना माझी थोडी अडवणूक करण्यात आली. अडवणूक याच्यासाठी करण्यात आली की मी अलीकडच्या गल्लीत होतो, प्रचार करत होतो आणि मी ते करत करत पुढं जात होतो आणि पुढं त्या गल्लीमध्ये मी जाऊ नये आणि त्यांची जी काही प्रक्रिया चालू होती, जी काही रसद पुरवीत होती ती उघडं पडू नये म्हणून त्यांनी माझी तिथं अडवणूक केली आणि दमदाटे केले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. सदर घटनेमध्ये माझे प्रतिस्पर्धी उमेदवार महेंद्र बिज्जा, त्यांचे भाऊ संतोष बिज्जा, जितेंद्र बिज्जा, संजय ढोणे, त्याच्यानंतर अजय ढोणे आणि त्यांचे भाऊ ऋषिकेश ढोणे आणि अभिजित ढोणे आणि त्यांचे बाकीचे काही 100-150 सहकारी हे सगळेजण तिथं जमाव जमला आणि प्रचार करण्यापासून रोखण्याचं काम केलं. खरं म्हणजे गेल्या निवडणुकीचे अर्ज भरल्यानंतर पासूनच, म्हणजे गेल्या 6 महिन्यापासूनच आमचं प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. आम्ही प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. नागरिक हे सगळे आमच्या पाठीशी आहेत.
जाऊ त्या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. परंतु अशा सगळ्या गोष्टीचं सारांश पाहता त्यांच्या लक्षात आलेले विरोधकांनी या सगळ्या गोष्टीचा धसका घेतलेला आहे. तिन्ही उमेदवार हत्तीचे आमच्या प्रभागात निवडून येतील आजच्या दिवशी मी खात्रीशीर सांगतो. हा सर्व विषय हा समोरच्यांना सुद्धा माहिती आहे, परंतु कुठेतरी अडवणूक करायची, दमबाजी करायची, या इंगळेताई जे आहेत हे ढोणेंच्या विरोधात आहेत. परंतु मुदस्सर मेंबर आणि मी आमच्या दोघांचाही प्रभागामध्ये नागरिकांशी चांगल्या प्रकारचा संपर्क, दांडगा संपर्क आहे. आम्हालाही मानणारा वर्ग आहे वार्डामध्ये, यांनाही मानणारा वर्ग आहे, समाज आहे आणि आमच्या दोघांच्या माध्यमातून इंगळेताईंचा विजय सुद्धा 100% निश्चित आहे. असं सगळं दिसल्यामुळे ढोणे सुद्धा या प्रक्रियेमध्ये अग्रेसर होऊन आमच्यावरती आज प्राणघाती हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आज त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही इंगळेंचा विषय फार मनावर घेतलाय आणि तुम्ही इंगळेंचा विषय करू नका. तर आपण काम करत असताना आम्ही तिघांनी पॅनल केलेला आहे. तिघांचं पॅनल झाल्यानंतर तिन्ही उमेदवाराबाबतीत मत मागण्याचा मला अधिकार आहे आणि चौथा उमेदवार जो आमचा परदेशी होता, जे परदेशी ताई होत्या, तर त्यांना सुद्धा अशाच प्रकारची दमबाजी करून त्यांना माघारी फॉर्म घ्यायला लावलेला आहे. खरं म्हणजे आज ते बिज्जा जे आहेत त्या बिज्जामधले एक जितेंद्र बिज्जा म्हणून आहेत, ते 14 वर्ष खुनाच्या गुन्ह्यामध्ये जेल काढून आलेले आहेत. त्यांनी मला आज धमकी दिली की मी 14 वर्षाचा कारावास करून आलेलो आहे आणि जर तुम्ही हे थांबवलं नाही, तुमचा अर्ज माघारी घ्यायची मुदत जरी संपली असेल तर तुम्ही या निवडणुकीतून बिज्जांच्या समोरून माघार घेतली अशी जाहीर करा, नाहीतर तुम्हाला गोळ्या घालून जीवे ठार मारू, अशा प्रकारचं आज त्यांनी मला धमकी दिलेली. त्याच्यासोबत ढोणे आले होते. ढोणेंनी देखील मला चेतावणी दिली आणि धमकी दिली की जर तुम्ही इंगळेंचं जर का काम मुक्त घेतलेलं असेल तर त्या ठिकाणी आम्ही सुद्धा एक मर्डर पचवलेला आहे आणि आमच्या पाठीशी खूप मोठी राजकीय ताकद आहे आणि आम्हाला कार्यकर्त्यांची गरज नाही म्हणे, आम्ही ढोणे 100-150 म्हणे. तर अशा प्रकारच्या धमक्या यांनी आज मला माझ्या मोहनबाग परिसरामध्ये दिलेल्या आहेत. आणि या सर्व गोष्टीमध्ये बोलताना ढोणेंनी आमच्या समाजाबद्दल सुद्धा जातीवाचक शब्द वापरले. त्यांनी आमच्या समाजाबाबतीत अपशब्द वापरून कोंगाडे तुम्ही 2000चे तुमची संख्या आहे आणि तुम्ही म्हणे तुमचा समाज हा पैशाला लाचार आहे आणि तो विकला जातो आणि त्या समाजावरती त्या जीवावर तुम्ही उड्या मारता, अशा प्रकारचे वक्तव्य सुद्धा त्या ढोणेंनी आज या ठिकाणी केलेले आहेत. बिज्जांनी सांगितलं की तुमचे भाऊ मार्कंडे देवस्थानचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मंदिराचं काम हाती घेतलं, मंदिर पूर्ण केलं, याचा अर्थ असा होत नाही म्हणे तुमचा समाज हा संपूर्ण तुमच्या पाठीशी आहे. तर आज अशा प्रकारच्या धमक्या या बिज्जा आणि ढोणेंच्या माध्यमातून आम्हाला दिल्या जातात.
नमस्कार, मी पूजा भिकी इंगळे, प्रभाग क्रमांक 10 मधनं उमेदवार आहे. मी प्रचार करत असताना मला विरोधी पक्षाकडनं जे अडवणूक केली जाते आणि त्यांच्यातील जे मुलं असतात ते आमच्या पाठीमागे फिरतात, जोरजोरात आरडाओरडा करतात आणि आम्हाला अडवणूक करतात, आमच्या महिलांना त्रास देतात आणि आम्ही ज्या गल्लीत जाणार त्या गल्लीमध्ये आम्हाला जायला बंदी करतात. तसे प्रत्येक ठिकाणी गैरकृत्य करतात आमच्या बरोबर. तसेच माझे दोन बंधू श्रीपाद छिंदम साहेब तसेच मुदस्सर भैया शेख हे माझ्यासोबत जे निवडणूकमध्ये आम्ही 3 जणांचा पॅनल आहे, तर त्यांच्यासोबत आम्ही तिघांचा विजय हा माझा निश्चितच आहे त्यांच्यासोबत. तर हे बघून सर्वांना विरोधकांना असं वाटतं की यांचा विजय होऊ नये म्हणून आम्हाला गैरकृत्य करून विविध प्रकारे कसं दबाव आणता येईल आणि कसं आम्हाला अडचणीत आणता येईल असं गैरवर्तन करून आमच्यावरती अडवणूक केली जात आहे. आणि फिरत असताना आम्हाला अडवणूक केली जाते आणि प्रत्येक वॉर्डमध्ये गेल्यानंतर त्यांची मुलं आमच्या समोर येतात. तसेच आम्हाला जात असताना आम्हाला रस्ता पण दिला जात नाही आणि गाडीने पण अडवतात आम्हाला.
आणि आज निवेदन द्यायला आलो.
तेच आम्ही पोलीस प्रशासनाकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तसेच आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच पोलीस प्रशासन आमची संपूर्ण काळजी घेतील मी आशा.
आम्हाला संरक्षण द्यावे असं छिंदम यांनी सांगितलं. प्रतिनिधी शुभम पाचारणे, ahilyanagar.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.